आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. Purandar तालुक्यातील नीरा येथे रेल्वे प्रशासनाने नकाशातील रस्ता बंद केल्यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. या प्रकरणी या भागातील नागरिकांनी 5 जानेवारीला आत्मदहनाचा इशारा दिला होता. यानंतर रेल्वे प्रशासनाकडून या लोकांना पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव देण्यात आला आहे. मात्र गुरुवारी ग्रामस्थांच्या झालेल्या बैठकीमध्ये रस्त्याबाबत आपल्या मागणीवर ठाम असल्याचे नीरा ग्रामस्थांनी म्हटलंय. तर याबाबत खासदार सुप्रिया सुळे, आमदार संजय जगताप व पालकमंत्री यांच्या उपस्थितीत ग्रामस्थ व रेल्वे प्रशासनाने बैठक करूनच निर्णय घ्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आम्ही जे निवेदन दिलेलं आहे की DRMला आणि ज्या त्यात जवळजवळ 21 लोकांना 20 लोकांना जे निवेदन दिलेलं आहे त्यात त्यांना इशारा आम्ही आत्मदहनाचा दिलेला आहे. तो इशारा आमचा कायम आहे आणि त्यात आमचा आता अजूनही काय बदल नाही. आमचं जरी मत झालेलं आहे की याच्या पर्याय आम्हाला रेल्वेने दिलेले आहेत असं आमच्या पुढाऱ्यांनी सांगितलं, पण प्रत्यक्षात हा हे मीटिंग होऊन कागदावर जो पण येत नाही किंवा त्याच्यावर दुसरा पर्याय, आमचा खास मुद्दा जो आहे की अंडरपास काय यावा, कारण ते 1 किलोमीटर आमचं होतं एक नदीपासून त्यांनी जे सांगितलं तर तो मंजूर आम्हाला मंजूरच नाही आहे.
नदीचा तर पर्याय मंजूरच नाही ना.
आम्हाला अंडरग्राऊंड पाहिजे, तर त्यासाठी काय अडचणी आहेत तर त्याने आम्हाला स्पष्ट करावं आणि तो मार्ग त्यासाठी सुप्रियाताई सुळे आणि आमदार आमचे संजयजी जगताप हे हजर राहतील, म्हणजे फंडाचा विषय तो येणार नाही असं मला वाटतं. आणि आमच्या समाजाने तेच सांगितलेलं आहे आम्हाला. आता बसून आम्ही चर्चा केली तर त्याच्यावर 5 पर्याय त्यांनी सांगितलेत, त्याच्यावर काय मार्ग निघेल तेव्हा आम्ही तयार आहोत.
रेल्वेने जे काम सुरू केलेलं आहे ते गावच्या आणि परिसराच्या हिताचंच आहे, ते चांगलं काम आहे, त्याचं स्वागतच आहे. पण समाज, गाव आणि परिसर त्याचं हित कुठेतरी नजरेआड करून त्यांनी दुसरं काम चालू केलं असेल तर त्यासाठी ग्रामस्थांनी काय आपलं म्हणणं मांडलेलं आहे की जी जागेचं त्यांनी सांगितलं ॲक्विजिशन जे केलेलं आहे तर पूर्वी 4 वेळा ह्या जागेच्या मोजण्या झालेल्या आहेत. तिथे एक जुनी रेल्वे मस्जिद आहे. नीरा आणि नीरा परिसरात हजारो मुस्लिम समाज सणाला आणि शुक्रवारी आणि रोज नमाजीसाठी तिथं येत जात असतो. त्यांची कुठेतरी ह्या दृष्टिकोनातून गैरसोय होते आहे आणि रेल्वे प्रशासन प्रत्येक वेळी ती मोजणीची हद्द वेगवेगळ्या ठिकाणी दाखवत आहे. म्हणून आमची त्यांना विनंती होती की तुम्ही ते रेल्वेची हद्द पूर्ण फिक्स करा आणि पर्यायी आम्हाला जाण्या येण्यासाठी काहीतरी पर्याय आम्हाला अपेक्षित आहे. रेल्वे सुरळीत चालावी, कामकाजही चांगलं व्हावं आणि आमचंही दळणवळण व्हावं या दृष्टिकोनातून या तालुक्याचे आमदार संजयजी जगताप, या विभागाच्या खासदार आमच्या सुप्रियाताई सुळे, पालकमंत्री अजितदादा त्यांच्या कानावर आम्ही ह्या गोष्टी घातलेल्या आहेत. आणि त्या संदर्भात या विभागाचे रेल्वेचे प्रशासनाचे प्रमुख पुण्यात आणि निरेत त्या संदर्भात ग्रामपंचायत आणि आजूबाजूचे सगळे ग्रामस्थ, मुस्लिम समाज, मस्जिदचे सगळे ट्रस्टी त्यांच्या मिटिंगा झालेल्या आहेत. त्या बाबतीत होकारात्मक विचार सगळ्यांच्याच विचारातून येतो आहे. पण ते करताना ग्रामस्थ म्हणून आमच्या काय असणाऱ्या मर्यादा आणि रेल्वे प्रशासन म्हणून त्यांच्या काय असणाऱ्या मर्यादा, त्या मर्यादेवर मात करण्यासाठी आम्हाला आमदार संजयजी जगताप आणि खासदार आमच्या सुप्रियाताई सुळे, पालकमंत्री अजितदादा पवार त्यांची आम्हाला मदत अपेक्षित आहे. आणि ते करण्याच्या दृष्टिकोनातून संयुक्तित एक मीटिंग घेऊनच नंतर हे कामकाज सुरू करायचं असं ठरलेलं आहे.
5 तारखेला आत्मदानाचा इथल्या स्थानिक रहिवाशांनी इशारा दिलाय. त्यानंतर रेल्वे डिपार्टमेंटकडून तोंडी स्वरूपात काही पर्याय या ठिकाणी सांगितले गेले होते. त्याच्यावर एक शुक्रवार असल्या कारणाने एक 200-300 लोकांच्या उपस्थितीमध्ये आणि स्थानिक जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज एक साधक बाधक चर्चा झाली. त्यामध्ये अतिशय स्पष्ट आणि स्वच्छ शब्दात सांगण्यात आलं की पूर्वी ज्या 5 मागण्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत त्या 5 मागण्यावर ग्रामस्थ अजूनही ठाम आहेत आणि जोपर्यंत लोकप्रतिनिधी आदरणीय सुप्रियाताई सुळे, स्थानिक आमदार आदरणीय संजयजी जगताप आणि या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार या तिघांच्या कानावर तो विषय घालून त्या ठिकाणी मीटिंग DRM बरोबर या तिघांचीही मीटिंग आम्ही रिक्वेस्ट करणार आहोत. ग्रामस्थांनी सगळ्या निर्णय घेतलेला आहे आणि त्या मीटिंगमध्ये जो काही ठोस निर्णय होईल लिखित स्वरूपात त्या निर्णयावर अंमल करण्यासाठी रेल्वे बांधील राहील असं ग्रामस्थांच्या वतीने आज या ठिकाणी सांगण्यात आलं.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.